नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रात प्राण्यांना अन्न देणे हे पुण्याचं काम मानलं जातं. गायी, कुत्रे, पक्षी, मासे यांना अन्न देणे शुभ मानले जाते. विशिष्ट प्राण्यांना अन्न देणे ग्रहदोष दूर करण्यास आणि सुख समृद्धी आणण्यास मदत करते. हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रानुसार प्राण्यांना अन्न देणे हे एक महान पुण्य मानले जाते. त्यामुळे ग्रहदोष देखील दूर होतात. शास्त्रानुसार गायी, कुत्रे, पक्षी, मासे किंवा इतर प्राण्यांना अन्न देणे आणि पाणी देणे पापांचा नाश करते. ज्योतिषशास्त्रात हे उपाय विशिष्ट ग्रहांना प्रसन्न करण्यासाठी, कामातील अडथळे दूर करण्यासाठी आणि सुख समृद्धी प्राप्त करण्यासाठी खूप उपयुक्त मानले जातात. प्राण्यांना नियमितपणे अन्न दिल्याने शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते असेही म्हटले जाते. चोर आणि शत्रूपासून वाचवण्यासाठी कुत्र्याला खायला द्यावे. कुत्रा हा काळभैरवाचे वाहन देखील आहे. याशिवाय गाईला खाऊ घातल्याने मानसिक शांती आणि संपत्ती मिळते. माकडांना केळी खाऊ घातल्याने सर्व दुःखे आणि पापे संपतात आणि हत्तीला खाऊ घातल्याने जीवनातील अडथळे आणि समस्या दूर होतात. कर्जबाजारी किंवा आर्थिक अडचणीत असलेल्या लोकांनी मुंग्यांना पीठ खायला द्यावे, ज्यामुळे आनंद आणि समृद्धी वाढते आणि आर्थिक लाभ देखील होतो. माशांना धान्य आणि पीठ खाऊ घातल्याने कर्जमुक्ती होते. यासोबतच कुटुंबातील वातावरणही आनंदी राहते. पक्ष्यांना धान्य खाऊ घातल्याने व्यवसाय आणि नोकरीतच फायदा होत नाही, तर जीवनातील सर्व समस्यापासूनही आराम मिळतो. शिवाय मन शांत राहते, ग्रहांच्या समस्या दूर होतात आणि अपूर्ण काम पूर्ण होते. यासोबतच आरोग्यही चांगले राहते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती मी आपल्यासाठी घेऊन येत असतो. भेटूया पुढील एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.